काय ते फोटो निघतात का? नाही, एवढं खास नाही फोन.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
कोणत्या गावावरून आलात आपण?
आम्ही आलो पुण्यातनच.
सातारा.
आणि ही मुलगी बरोबर आहे व्हय? थांबा ना इथं. हे उरमोडी धरण बघा, साडे दहा टी एम सीचं धरण आहे. आणि ही जी आलेली आहे मुलगी, ही कोण आहे? हिचं नाव काय? कोण हसतंय हे? कोण हसतंय? कशाला साक्षी आहे ती? सगळ्या गोष्टीला साक्षी आहे, ह्या निसर्गाला साक्षी आहे.
साक्षी हो.
हा हेमा, नीट हास. तुझं नाव काय पूर्ण?
हेमलता जयप्रकाश निंबाळकर.
हेमलता जयप्रकाश निंबाळकर. <laughs> तुझ्या बरोबर कोण कोण आहेत?
ह्या दोघी.
कोण दोघी? त्यांचं नाव काय?
युगंधरा,
युगंधरा, इंद्रायणी
इंद्रायणी.
अजून नावं माहीत नाहीत?
आल्या.
किती दिवस झालं तू आहेस बरोबर?
नावात काय आहे?
असं शेक्सपियरनं म्हणलेलं आहे, पण
मग काय
हा,
नाव घेतल्याशिवाय काही जमतच नाही. ओळख कशी होणार? हा, कुठं आलो होतो आपण?
ओळख ओळख या देहाची आहे.
सज्जनगड, सज्जनगड,
हा, सज्जनगड. सज्जनगडावर काय पाहिलं?
रामदास स्वामींची समाधी.
आत्मा, आत्मा पाहायचा आहे स्वतःचा. हा, आत्मज्ञान घ्यायचंय, ओळख स्वतःची.
हा, स्वतःची स्वतःला ओळख. आता सज्जनगडावरती काय काय केलं तुम्ही? काय काय ऐकलं तीन दिवस?
शिबिर शिबिर होती
किती तारखेपासून आहात?
काल कीर्तन झालं.
हां,
साडेतीन तारखेपासून.
कीर्तन कीर्तन ज्ञाने ज्ञानेश्वरीच्या अभंग अभंगावर होतं.
कीर्तन कशाचं होतं? कुठल्या विषयावर होतं? पहिल्या दिवशी काय झालं?
पहिल्या दिवशी गेल्या गेल्या ओक डॉक्टर निलेश ओकांचंच व्याख्यान झालं.
छान.
रामायण
आणि निलेश ओकनी काय सांगितलं?
रामायण महाभारत कुठ कोण, हा कालखंड.
हा कालखंड सांगितलं.
कालखंड सांगितला. म्हणजे रामायण किती वर्षापूर्वी झालेलं आहे
रामायण झालं चौदा हजार वर्षापूर्वी,
चौदा हजार.
आणि तुमचं महाभारत झालं ते,
महाभारत झालं साडेसात हजार, साधारण साडेसात हजार वर्षापूर्वी.
याचा हिशोब त्यांनी मांडला. तुम्हाला सर्व सर्वसाधारण रामायण आणि महाभारतातला फरक काय वाटला?
हो, सगळं फरक असं नाही, त्यांनी कहाणी वगैरे सांगितली नाही, फक्त पीपीटी वर दाखवलं की बाबा पुरावे दाखवले घडलेले.
आपल्या सनातनमध्ये रामकृष्ण हरी म्हणतात, म्हणजे आता हा साडेसात हजार आणि चौदा हजार.
हा,
आत्ता कलियुगातली माणसं रामकृष्ण हरी म्हणजे रामायण आणि महाभारत एकत्र जाणतात ना. म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये देव आहे.
देव
अवतार कुणी घेतलेले आहेत? ब्रह्मा, विष्णू, महेश.
यांनी घेतले.
खूप सुंदर वाटतंय ना?
हो,
ऑक्सिजन भरून घ्या, छान करा. आता ना डॉक्टर निलेशचं तुम्ही सांगितलं, त्यानंतर कोण आले?
त्यांना
महाजन, एक महाजन होत्या.
काल झालं ते. आणि
विषय कोणता कोणता होता? नावं नसली तरी चालतील. विषय कोणता कोणता होता? रामायण झालं, महाभारत झालं, आणखीन कुठला विषय तुम्हाला छान आवडला?
समर्थांची वचने,
हां,
समर्थांची वचन
समर्थांची वचने,
सात.
कृपेची, श्री
समन
समर्थ कृपेची वचनांची वचने, आरत्या, अथर्वशीर्ष.
समर्थ कृपेची वचने, आरत्या आहे. खूप सुंदरपैकी ह्या गोष्टींचा अर्थ कळाला ना. म्हणजे आपल्याला जे ज्ञान कुठे बाहेर मिळत नाही ते तुम्हाला इथे मिळालेलं आहे. सुंदर वाटलं ना? अजून काय काय आठवतंय? ह्या शिबिरातनं काय मिळालं?
सगळं सगळं अर्थ समजून करणे हे महत्वाचं आहे की बाबा आपण करतोय संस्कारानुसार किंवा काहीतरी वाचतोय असं नाही की त्याच्यात डोकं घालणं, त्याचा अर्थ समजणं आणि मग करणं, तर ते आपल्याला परमेश्वरापर्यंत पोहोचवतं ज्ञान.
हां, आता मला एक सांग विचारायचं आहे की तुमची ओळख मला यूट्यूबवर टाकायची आहे. तुमचं नाव पूर्ण सांगा, तुमचा व्यवसाय सांगा. हं.
युगंधरा सदानंद जोशी,
व्यवसाय.
गृहिणी आहे मी.
तुम्हाला ज्ञान भरपूर आहे, चांगलं आहे, अध्यात्माचं ज्ञान आहे. मला वाटलं शिक्षिका, प्राध्यापिका वगैरे आहात काय, पण तुम्ही सगळ्यांना शिकवता म्हणजेच प्राध्यापिका आहात.
नाही, मला आवड आहे, ज्ञानाची आवड आहे आणि आता मी काय लेख वगैरे लिहिते फक्त.
शिकवता. सुंदर बोलता तुम्ही, मी भाषण ऐकलेलं आहे तुमचं.
Thank you.
जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.
तुम्ही सांगा आता.
हा, इंद्रायणी श्रीकृष्ण सावरगावकर.
अरे नाव काय आहेत? युगंधरा, इंद्रायणी.
श्रीकृष्ण सावरगावकर.
अरे वा, श्रीकृष्ण. <laughs> हो, हे क्वचितच नाव ऐकायला मिळतं. म्हणजे आता माझं माधव आहे, महादेव आहे, पण श्रीकृष्ण नाव ठेवलेलं, तुम्ही भाग्यवान आहात. बोला, तुम्ही काय करता?
मी गृहिणीच आहे, क्लासेस घेत होते.
हं. पण तुमच्या सात्विकपणा दोघींच्यात खूप चांगला आहे, बोलता खूप चांगलं, संपूर्ण अध्यात्म हे चांगलं समजून घेऊन करताय. जय जय. आणि आमच्या भाचीला तुम्ही सांभाळताय. कुठे गेली ती तिसरी?
गेली बघायला फोटो काढायला.
ते ती ती तिथं पडलेली आहे. हे नवीन पिढी दूर पळणारी. धन्यवाद. जय श्रीमान, जय जय रघुवीर समर्थ.
मामा.